महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी कार्यालयासमोर सर्व तुमचे गावकरी बस ले ले आए, जे ते बसलेले आहेत काय कारण आहे छत्रपती संभाजीनगर येथील अंतर्गत येणारी गरवारे हायटेक लिमिटेड कंपनी या कंपनीतून जे आ, केमिकल आजूबाजूच्या गावाच्या परिसरात पाण्याच्या मार्फत जात आहेत आज तुम्ही बघू शकता इथं गावकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत त्यांना त्यांना त्या पाण्यातून हे पाणी तुम्ही बघू शकता हे पाणी प्यायच्या लायकीचं पाणी नाहीये आणि हेच पाणी त्यांना प्यायला लागतं आणि हेच पाणी त्यांना शेतात देखील द्यावं लागतंय यांनी तहसीलदार ग्रामसेवकांना निवेदन देऊनही आज कोणीही त्यांच्यावर बोलायला तयार नाही इथं तुम्ही बघू शकता एवढे मोठ्या प्रमाणात लोक इथं गावकरी इथं जमलेले आहेत त्यांच्या स्वतःच्या हक्कासाठी ते इथं जमलेले आहेत पण प्रस्थापित नेते त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही कारण की ती गरवार लिमिटेड कंपनी ही फार मोठ्या नेत्याची किंवा फार मोठ्या माणसाची फार मोठ्या माणसासाठी जर तुम्ही जनसामान्याकडे लक्ष देत नसाल तर याच्यात चुकी कोणाची आहे कोणाची चुकी प्रस्तापित नेते या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत कारण की यांच्या जीवाची बघताहेत तुम्ही कालपासून उपोषणाला बसलेत यांनी सगळ्यांना निवेदन देऊनही यांना काही उत्तर भेटलं नाही तर यांना आता त्यांच्या स्वतःच्या जीवाशी त्यांच्या परिसराच्या लोकांसाठी तर स्वतः जीवाची खेळ करून आज इथं जिल्हाधिकारी कार्यासमोर उपोषणाला बसले याची काळजी कोण घेणार यांच्या जीवाला जर काय झालं किंवा यांच्या परिसरातल्या लोकांना जर ह्या पाण्यामुळे या, या दूषित पाण्यामुळे जर काय झालं त्याची जिम्मेदारी कोण घेणार ती कंपनी उचलणार आहे किंवा कोण उचलणार आहे किंवा इथले स्थानिक नेते उचलतील कोण उचल, उचल? आपल्या स्वतःसाठी ते जर अक्कल लढले तर आपली देखील गरज आहे की त्यांना आपण मदत केली पाहिजे तुम्ही सगळ्यात जास्त न्यूज रिपोर्टर त्यांना व्हायरल करायचं सगळ्यात जास्त तुमचं काम आहे कारण की यांच्या जीविताला जर काय झालं तर आपण कोणीच काय बोलू शकणार नाही नेते लोक यांच्या ह्याच्यावर समाधान मांडतील आणि चालल्या जातील पण यांचं जीवन यांना जगावं लागणार आहे ते त्यांच्या युवा पिढीसाठी आज इथं बसलेले नेमकं या कंपनीतील म्हणजे वेस्टेज पाणी जे कुठं सोडलं जात तिकडे केमिकलचं पाणी ते गावांमध्ये सोडत आहेत गावाच्या टनलमध्ये मध्ये शेत जमिनीमध्ये पाणी सोडू लागले जिथं काही नाला म्हणा एक आउट साइड जे ओपन स्पेस मध्ये पाणी त्यांना सोडायला जागा दिलेली नाही दिलेली असेल पण तरी पण ते गावाच्या परिसरात पाणी सोडत आहेत ते पाणी मातीत मुरतंय आणि ते शेत जमिनीची जी एक आय लेवल असते ती खराब करते आणि त्याच्यामुळे पीक देखील खराब होते आणि ते पीक खराब झाल्यामुळे आपण ते पीक आपण खातो आपल्या जीवाशी खेळ होतोय याचं उत्तर कोण देणार आता तुमच्या यामुळे म्हणजे तुमचं म्हणणं आहे की लोकांना जसं स्किनचे त्वचेचे विकार होत आहेत पिकचे नाशधानी होत आहे तसंच या पाण्यामुळे जसं तुमच्या पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे तुमच्याकडे पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाच नाही ना पिण्याच्या पाण्याच्या चार मध्ये येते पाणी लिटर पाणी नळाला पाणी नाहीये नळाला पाणी आहे पण वाचता सध्याची तर पिण्याची पाण्याची काय व्यवस्था आहे पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी आज लोक जारचं पाणी विकत घेऊन पाणी पितात कारण की जे एम आय डी सीचं पाणी आहे ते अशा पद्धतीने येऊ लागले केमिकल युक्त पाणी येतंय त्या पाण्यामध्ये केमिकलचं प्रमाण वाढलेलं आहे त्या प्रमाण वाढल्यामुळे ते लोक अंगावर सुद्धा घेऊ शकत नाही आज तुम्ही बॉटल उघडली तर त्याचा वास परिसरात पूर्ण फेलतोय तुम्ही तुमच्या नाकाने सुद्धा वास तो घेऊ शकत नाही तो तुम्ही तुमच्या अंगावर घ्याल किंवा तो तुम्ही तुमच्या पिण्यात वापराल तर तुमची व्यवस्था एखाद्या कॅन्सर पर्यंत होऊन जाईल त्याची जिम्मेदारी सरकार घेणार की ती कंपनी घेणार याचं उत्तर आम्हाला हवंय तर तुम्ही आता जे उपोषणात बसलेले आहात तर तुमची प्रमुख मागणी काय आहे तुम्हाला कंपनीकडून काय अपेक्षा आहे प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे एक तर सर्वप्रथम त्यांनी ते केमिकल बाहेर टाकण्यापासून रोख लावायचे ते टाकू शकत नसेल तर डायरेक्ट कंपनी बंद करावी आणि जे ते गावातले नागरिक त्या कंपनी बद्दल प्रश्न विचारत आहेत जे तिथं जॉबला आहेत ते त्यांना उत्तर विचारत आहेत की आमच्या गावासोबत तुम्ही असं करू नका त्यांना ती कंपनी ब्लॅकलिस्ट करते त्यांचा रोजगार त्यांचा हक्क ती ओढून घेते याची जिम्मेदारी कंपनीने घ्यावं आणि त्यांचा जो रोजगार त्यांनी बंद केलेला आहे तो रोजगार पुन्हा चालू करावं आणि गावातील प्रत्येक युवकाला तिथं त्यांनी कंपनीत जावं बाहेरच्या परिसरातील लोक आहेत परिसरातील लोकांना जे जॉबची गरज आहे त्यांनी ते कंपनीने घेऊन आणि सर्वप्रथम ते केमिकल युक्त पाणी त्यांनी बाहेर कुठेतरी एक्सपांड करावं गावातल्या नागरिकांना त्या पाण्याचा त्रास झाला नाही पाहिजे यांनी त्यांनी ते काळजी घ्यावं आता एकूण आता या याविषयी जे तक्रार तुम्ही कंपनीकडे केलेली आहे का कंपनी ग्रामपंचायतीकडे केलेली आहे का कंपनीचे रिसीव आलेली आहे तहसीलदाराची आणलेली आहे ग्राम सेवकाची रिसीव आणलेली आहे सगळ्यांना पत्र केलेलं आहे तुम्हाला संबंधित विभागाकडून काही पत्र आलेलं आहे काही माहिती मिळाली आहे काहीच माहिती मिळालेली नाही यांनी आपले गावकरी सगळ्यांकडे जाऊन आले पण एकाकडेही उत्तर दिलेलं नाही कारण की ती कंपनी फार मोठ्या लेवलची तर या प्रदूषणाचा विरोध आपण कधीपासून करताय किती दिवसापासून करता वर्षभरापासून चालू आहे वर्षभरापासून कंपनीचे विरोध पहिले त्यांचे कामगार स्थानिक लेवलला करत होते त्यांच्या कंपनीमध्ये करत होते जे कंपनीचे कामगार दोन हजार बारा, दोन बारा चालू आहे एकदा विषय क्लिअर करा या जे हे जे कंपनीतून पाणी बाहेर गेले केमिकल बाहेर निघतंय जे केमिकल युक्त बाहेर निघत आहे त्यांनी हे नियंत्रण देऊन दुसरीकडे व्हायचे या पाण्याची किंवा केमिकलची विल्हेवाट लावू गावात हे पाणी शिरू देऊ नये किंवा गावात हे केमिकल शिरू देऊ नये आणि दुसरी मेन मागणी आहे गावात त्यांनी हे जे पाणी त्यांचं आतापर्यंत मुरलं आहे त्याच्यासाठी एक दवाखाना त्यांनी करावा कारण की त्याच्यावर जे लोकांना हे झालेले आहेत रोग झालेले ते निवारण्यासाठी त्यांनी मेन दवाखाना चालू करावा अशी गावकऱ्यांची मागणी आणि तिसरी मागणी आहे ज्यांनी आवाज उचलला कंपनी विरुद्ध त्यांना जे ब्लॅक लिस्ट केलंय त्यांच्यावरची ती ब्लॅक लिस्ट हटवावी आणि त्यांना पुन्हा एकदा रोजगार द्यावा आणि लोकांचा विकास करावा अशी विनंती आम्हाला आहे आणि हे जर ते करू शकत नसतील तर कंपनी त्यांनी स्थलांतरित दुसरीकडे करावी आणि लोकांना त्रास द्यावा नाही हे जर त्यांनी मागणी पूर्ण केली नाही तर गावातल्या लोकांचा त्यांना आक्रोश रस्त्यावर दिसणार कंपनी बंद पाडण्यात येत हे आक्रोश जनतेचं त्यांना दिसून येईल सुमेध गायकवाड